नमस्कार विद्यार्थी मैत्रिणींनो, बुल्सआय अकॅडमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी मुख्य सेविकाचा जो वेगळा अभ्यासक्रम आहे ज्याला तांत्रिक डायरी म्हटलं जातं तो आपण अभ्यासत आहोत. त्यामध्ये महिला व बालविकास योजना व कायदे, पोषण अभियान आणि संगणक हे तीन म्हणजे तीन आपल्याला मुद्दे म्हणजे मुद्दे दिलेले आहेत आणि त्याच्यावर सविस्तर अभ्यास करायचे आहे. तर त्यामध्ये आपण महिला व बालकांसंदर्भातले जे कायदे आहेत त्यामध्ये आपण आज महत्त्वाचा कायदा बघणार आहोत. बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा यामधील विविध परीक्षेत आलेले प्रश्न आणि सराव प्रश्न बघणार आहोत. आणि ही पुस्तक आहे प्राईम पब्लिकेशनची, त्यामधून आपण रिवाईज करत आहोत प्राईम पब्लिकेशनच्या पुस्तकामधून. जर तुम्हाला विकत घ्यायची असेल तर तुम्ही तसं म्हणून सांगू शकता, मी ते लिंक देणार आहे. तर बघा, या हा जर कायदा तुम्हाला अजून डिटेलमध्ये जर अभ्यासायचा असेल तर तुम्ही तसं कमेंट करा. मी तो कायदा हा हा जो कायदा आहे ना हा महत्त्वाचा कायदा आहे आपल्यासाठी, आपल्या एक्झामला. बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा हा महत्त्वाचा कायदा आहे आपल्या एक्झामच्या दृष्टिकोनातून. जर तुम्हाला हवं असेल तर मी सविस्तरसुद्धा घेऊ शकते नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तुम्ही तसं सांगा. यामध्ये आपण फक्त नऊ प्रश्न आहेत तर ते व्हेरी I am P प्रश्न आहेत तर जे आपण रिवाईज करणार आहोत. चला बघूया. पहिलाच प्रश्न आहे, जर बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरानुसार उत्तर रक्षा यामध्ये खालीलपैकी कोणत्या वयोगटातील व्यक्तीचा समावेश होतो? उत्तर रक्षा म्हणजेच नंतरची काळजी घेणे. तर अठरा ते एकवीस म्हणजे अठरा वर्ष पूर्ण झालेली आणि एकवीस वर्षाच्या आतील जे म्हणजे व्यक्ती आहेत त्यांचा समावेश उत्तर रक्षा यामध्ये होत असते. आणि हा कायदा संपूर्ण भारतभर लागू आहे आणि पंधरा जानेवारी दोन हजार सोळाला याची अंमलबजावणी झालेली आहे. तर त्यानंतरचा प्रश्न बघा, बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरानुसार कायद्याशी संघर्ष करत असलेले बालक म्हणजे, तर यामध्ये यामध्ये दिलेल्या चार पर्याय, तुम्ही सुद्धा कमेंटमध्ये उत्तर देत चला. गुन्ह्याचा आरोप असले चौदा वर्ष पूर्ण न केलेली बालक, गुन्ह्याचा आरोप असले सोळा वर्ष पूर्ण न केलेले बालक, गुन्ह्याचा आरोप असले अठरा वर्ष पूर्ण न केलेले बालक किंवा चौथा पर्याय दिलेला आहे यापैकी नाही. तर त्याचे योग्य उत्तर आहे त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, गुन्ह्याचा आरोप असलेले आणि अठरा वर्ष पूर्ण न झालेले बालक आहेत ते म्हणजे संघर्ष करत असलेले बालक, या कायद्यानुसार संघर्ष करत असलेले बालक म्हटले जाते. बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरानुसार का नुसार कायद्याशी संघर्ष करत असलेले बालक म्हणजे काय, तर गुन्ह्याचा आरोप असलेले अठरा वर्षा पूर्ण न झालेले बालक. पर्याय तीन याचे योग्य उत्तर आहे, कायद्याशी संघर्ष करत असलेले बालक. या कायद्यानुसार कोणती व्याख्या आहे, तर गुन्ह्याचा आरोप असलेले अठरा वर्ष पूर्ण न केलेले बालक. व्यवस्थित रिवाईज व्हावं म्हणून मी व्यवस्थित पुन्हा पुन्हा वाचून दाखवली आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधराच्या कलम तीन मध्ये कोणत्या तत्वाचा समावेश होतो? चार तत्व दिलेले आहेत त्यामध्ये.
सहभागाचा सिद्धांत सिद्धांत सुरक्षिततेचा सिद्धांत व वळणाचा सिद्धांत, एकांतात व गोपनीयतेचा हक्क हक्क असल्याचा सिद्धांत. आणि आपल्याला चार पर्याय दिलेला आहे, ए बी सी बरोबर, बी सी डी बरोबर, ए सी डी बरोबर आणि चौथा पर्याय दिलेला आहे यापैकी सर्व, वरील सर्व. तर चौथा पर्याय वरील सर्व हे आहेत. बाल न्याय मुलांची श काळजी व संरक्षण दोन हजार पंधराच्या कलम तीनमध्ये कोणत्या तत्वाचा समावेश आहे? सहभागाचा सिद्धांत, सुरक्षिततेचा सिद्धांत, वळणाचा सिद्धांत आणि एकांत एका एकांतता व गोपनीयतेचा हक्क असण्या असल्या असण्याचा सिद्धांत, या चारही सिद्धांताचा समावेश कलम तीनमध्ये होते, या कायद्याच्या कलम तीनमध्ये होत आहे. त्यानंतरचा प्रश्न बघा, बाल न्याय बाल न्याय मंडळ यामध्ये खालीलपैकी कोणत्या व्यक्तीचा समावेश होतो? बाल न्याय मंडळ यामध्ये कोणत्या व्यक्तीचा समावेश होतो? महानगर दंडाधिकारी किंवा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी आणि दुसरा पर्याय दिला आहे दोन सामाजिक कार्यकर्ते, यापैकी किमान एक महिला असेल. आणि आपल्याला चार पर्याय दिलेले आहे, फक्त ए बरोबर, फक्त बी बरोबर, ए आणि बी बरोबर आणि दुसरं दिलेलं चौथं दिलेलं आहे ए आणि बी चूक. तर आपल्याला योग्य उत्तर या ठिकाणी निवडायचं आहे. तर याचं योग्य उत्तर काय, याचे योग्य उत्तर काय आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय तीन, एक मिनिट हां, पर्याय तीन ए आणि ए आणि बी, ए आणि बी बरोबर आहे. दोन्ही जे हे दिलेले आहेत ते दोन्ही विधान बरोबर आहेत. न्याय बाल न्याय मंडळ यामध्ये कोणत्या व्यक्तीचा समावेश होतो? तर महानगर दंडाधिकारी किंवा प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी बरोबर आहे वाक्य. दोन सामाजिक कार्यकर्ते या सा दोन सामाजिक कार्यकर्ते यापैकी किमान एक महिला असेल. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे की बाल न्याय मंडळाच्या समावेश बाल न्याय मंडळाच्या सदस्य म्हणून नियुक्ती होण्यासाठी सामाजिक कार्यकर्ता मुलांच्या संबंधित आरोग्य, शिक्षण किंवा कल्याण कार्यक्रम यामध्ये किमान रिकामी जागा वर्ष प्रत्यक्षपणे सक्रिय सहभाग असणे आवश्यक आहे. चार पर्याय दिलेले आहे, पाच वर्ष, सात वर्ष, दहा वर्ष, तीन वर्ष. तर आपल्याला यातून योग्य उत्तर आपल्याला निवडायचं आहे. तर याचं योग्य उत्तर आहे सात वर्ष. किमान सात वर्ष प्रत्यक्षपणे सक्रिय सहभाग असणे आवश्यक आहे. कशामध्ये? तर याच्यामध्ये सामाजिक कार्यकर्ता मुलांच्या संबंधातील म्हणजे जो सामाजिक कार्यकर्ता आहे त्या तो मुलांच्या संबंधातील आरोग्य, शिक्षण किंवा कल्याण कार्यक्रम यामध्ये किमान सात वर्ष ते प्रत्यक्ष सक्रिय सहभाग असणे आवश्यक आहे, तेव्हाच तो बाल न्याय मंडळाचा सदस्य म्हणून तो नियुक्त होऊ शकतो. सात वर्ष, पर्याय दोन त्याचं योग्य उत्तर आहे. त्यानंतरचा प्रश्न बघूया. प्रश्न आहे की बालन्याय बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरानुसार ज्या बालकाबाबत चौकशी करण्यास प्रारंभ करण्यात आला असेल व अशा बालक चौकशीच्या काळातच वयाची अठरा वर्ष पूर्ण करेल तर पुढील चौकशी ही, तर रिकामी जागा दिलेली आहे, तर ते पर्याय दिलेले आहेत. सदर व्यक्ती ही बालकच आहे असे गृहीत धरून पूर्ण केली जाईल.
सदर व्यक्ती ही प्रौढ असल्याने त्याप्रमाणे के केली जाईल. संबंधित प्रकरण संपुष्टात येईल. आणि चौथा पर्याय दिलेला आहे यापैकी नाही. तर आपल्याला योग्य उत्तर निवडायचं आहे. तर याचं योग्य उत्तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सदर व्यक्ती ही बालकच आहे असे गुरु गृहीत धरून पूर्ण केली जाईल. बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरानुसार ज्या बालकाबाबत चौकशी करण्यास प्रारंभ करण्यात आलेला असेल व अशा बालक चौकशीच्या काळातच वयाची अठरा वर्ष पूर्ण करेल तर पुढील चौकशी ही सदर व्यक्ती ही बालकच आहे असे गृहीत धरून पुढील चौकशी पूर्ण कर केली जाईल. त्यानंतरचा प्रश्न बघा, बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरानुसार अठरा वर्ष पूर्ण होण्यापूर्वी केलेल्या अपराधासाठी अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर व्यक्तीला पकडले असल्यास पुढील कारवाई ही रिकामी जागा. तर अठरा वर्ष पूर्ण केलेल्या व्यक्तीप्रमाणे केली जाईल, अठरा वर्ष पूर्ण न केलेल्या बालकाप्रमाणे केली जाईल. प्रकरण संपुष्टात येईल. चौथा पर्याय दिलेला आहे यापैकी नाही. तर या ठिकाणी पर्याय दोन याचं योग्य उत्तर आहे. पर्याय दोन याचे योग्य उत्तर दिलेल्या अठरा वर्ष पूर्ण न केलेल्या बालकाप्रमाणे चौकशी करण्यात येईल. म्हणजे अठरा वर्ष पूर्ण होण्यापूर्वी केलेल्या अपराधासाठी अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर व्यक्तीला पकडले असेल तर कशा पद्धतीची कारवाई होईल पुढील कारवाई, तर अठरा वर्ष पूर्ण न केलेल्या बालकाप्रमाणेच कारवाई होईल. तर तर हा दोन पर्याय योग्य आहे या प्रश्नाचं. त्यानंतरचा प्रश्न बघा की खालील विधाने पहा, दोन विधाने दिलेली आहेत. कायद्याशी संघर्ष करत असलेल्या बालकाला दोषसिद्धीनंतर मृत्यूदंड किंवा आजीवन कारावासाच्या शिक्षादेश देता येत नाही. आणि बी दिला आहे की कोणत्याही बालकाविरुद्ध फौजदारी प्रक्रिया संहितेच्या प्रकरण आठ अन्वये कारवाई सुरू करता येत नाही. आणि चार पर्याय दिलेले आहे, फक्त ए बरोबर, फक्त बी बरोबर, दुसरं दिलेलं आहे, तिसरं दिलेलं आहे ए आणि बी बरोबर, आणि चौथं दिलेलं आहे ए बी I A आणि बी हे दोन्ही चूक आहे. तर आठ, तर यामध्ये ए आणि बी दोन्ही विधाने बरोबर आहेत. कारण कसं या कायद्यातील म्हणजे जे व्हेरी I am P मुद्दे आहेत ते आपलं कव्हर व्हावं त्यामुळं तशा पद्धतीने हा प्रश्नसंच तयार करण्यात आलेला आहे. ए आणि बी दोन्ही विधाने बरोबर आहे. कायद्याशी संघर्ष संघर्ष करत असलेल्या बालकाला दोषसिद्धीनंतर मृत्यूदंड किंवा आजीवन कारावासाचा शिक्षादेश देता शिक्षादेश देता येणार नाही, देता येत नाही कायद्याशी संघर्ष करत असलेल्या बालकाला. म्हणजेच अठरा वर्ष अठरा अठरा ते एकवीस या याच्यामध्ये जर एखाद्या व्यक्तीने म्हणजे काय एखादा काही अपराध केला असेल तर दोषसिद्धीनंतर मृत्यूदंड किंवा आजीवन कारावासाची शिक्षा देता येत नाही त्याला. त्यानंतर कोणत्याही बालकाविरुद्ध फौजदारी प्रक्रिया संहितेच्या प्रकरण आठ अन्वये कारवाई सुरू करता येत नाही. तर हे दोन्ही गोष्टी लागू होतात. त्यानंतरचा प्रश्न बघूया.
बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधराच्या कलम सत्तावीसनुसार जिल्हा स्तरावर बालकल्याण समिती स्थापन करण्यात येते. आणि दुसरा पर्याय दिलेला आहे बालकल्याण समिती बालकांचे आरोग्य, शिक्षण व कल्याण या क्षेत्रात किमान सात वर्षाचा प्रत्यक्ष अनुभव असलेले सदस्य असतात. आणि आपल्याला चार पर्याय दिलेले आहेत, फक्त ए बरोबर, फक्त बी बरोबर, ए आणि बी बरोबर आणि चौथा दिला आहे ए आणि बी चूक. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय तीन, ए आणि बी दोन्ही विधाने बरोबर आहेत. बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण दोन हजार पंधराच्या कलम सत्तावीसनुसार कलम सत्तावीस जिल्हा स्तरावर बालकल्याण समिती स्थापन करण्यात येते. जिल्हा स्तरावर बालकल्याण समिती हे को कोणत्या कलमात दिलेले आहे? कलम सत्तावीस. बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण दोन हजार पंधराच्या कलम सत्तावीसमध्ये जिल्हा स्तरावर बालकल्याण समिती स्थापन करण्यात येते. व्हेरी I am P मुद्दा आहे बरं. जिल्हा स्तरावर बालकल्याण समिती स्थापन करण्यात येते, तर कोणत्या कलमात दिले आहे? कलम सत्तावीस. त्यानंतर बालकल्याण समिती बालकांचे आरोग्य, शिक्षण व कल्याण या क्षेत्रात किमान सात वर्ष सात वर्षाचा प्रत्यक्ष अनुभव असलेले सदस्य असतात. कशामध्ये? बालकल्याण समितीमध्ये. तर हे दोन्ही विधाने बरोबर आहेत. अशा पद्धतीने आपण बालन्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा आहे त्यामधील व्हेरी I am P असे नऊ प्रश्न बघितला आहे आणि हे प्राईम पब्लिकेशनच्या पुस्तकातून बघितलं आहे. जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढे पण अजून कायदे कायदे आहेत, महिला बालकांसंदर्भातल्या योजना आहेत, चालू घडामोडी संदर्भातल्या सुद्धा काही तांत्रिक घटक आपल्याला अभ्यासावे लागणार आहेत जे करंटमधून आहेत. तर त्यावर मी म्हणजे म्हणजे पी पी टी वगैरे तयार करण्या करत आहे, व दोन तीन दिवसामध्ये होऊन जाईल. तर तो पण व्हिडिओ घे म्हणजे घेणार आहोत आपण. चालू म्हणजे करंटच्या याच्यामध्ये आपल्या तांत्रिक घटकामध्ये कोणत्या गोष्टी आहेत, कोणत्या योजना आहेत, कोणते काही महिला व बालकांसंदर्भातले काही धोरण वगैरे ह्या गोष्टी आपण त्यामध्ये घेणार आहोत. तर प्रश्न स्वरूपातच करत आहे मी ते, तर तुम्ही बघा, वाट पाहत हो, मी अपलोड करणारच आहे, तसं तुम्ही बघतच आहात रो रोज व्हिडिओ. तर हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.